श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर कृष्ण जन्माष्टमीपासून श्रीकृष्ण या राशींना देतील भरपूर पैसा व गोड बातम्या. बुध देवाच्या उदयाने दिवस बदलून होऊ शकतात अफाट श्रीमंत. म्हणजेच गोकुल अष्टमीच्या दिवशी श्रीकृष्ण या तीन राशींवर प्रसन्न होणार आहेत. त्यांच्या मनातील सर्व इच्छा ह्या देखील पूर्ण होणार आहेत. तर अशा कोणत्या आहेत त्या राशी, त्या संदर्भात आपण माहिती थोडक्यात जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर बुध देवाचे कर्क राशीत उदय होणार आहे, त्यामुळे काही राशींचे सुखाचे दिवस सुरू होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचा एक ठराविक काळाने उदय आणि अस्त होतो. एका राशीतून दुसऱ्या राशीत जाताना उदय आणि अस्तीची क्रिया सुरू असते. बुध ग्रहाच्या उदय आणि अस्ताचा परिणाम सर्व राशींच्या व्यक्तीवर होतो. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजकुमार बुध देवाचा आता उदय होणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी बुध देवाचा उदय होणार आहे. पंचांगणानुसार ग्रहांचा राजकुमार बुध 26 ऑगस्ट 2024 रोजी 6 वाजून 14 मिनिटांनी कर्क राशीत उदय होणार आहे. त्यामुळे काही राशींना आयुष्यात सुख समृद्धी येणार आहे. यात कोणत्या राशींना फायदा मिळेल हे जाणून घेऊया. तर यातील सर्वात पहिली रास आहे ती म्हणजे कन्या रास. तर या राशीमध्ये बुध देवाच्या 11व्या भावात उदय होणार आहे. त्यामुळे कन्या राशीच्या मंडळींना या काळात नोकरी व्यवसायात यश मिळू शकते. नोकरदार लोकांना करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू शकतात. यासोबतच कर्जबाजारी लोकांना कर्जमुक्ती मिळण्याची शक्यता आहे. धनवृद्धीमुळे दीर्घकाल प्रलंबित काम पूर्ण होऊ शकतात. छोट्या व्यवसायातही जास्त नफा मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय परदेशाशी संबंधित असलेल्या लोकांना यावेळी चांगला आर्थिक लाभ मिळू शकतो. आर्थिक लाभासोबतच तुमच्या कामाच्या ठिकाणीही प्रगतीची शक्यता आहे. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहणार आहे. तसेच दुसरी रास आहे ती म्हणजे तूळ रास. या राशीमध्ये बुध 9व्या आणि 11व्या घराचा स्वामी आहे आणि कर्क राशीत उदय होऊन बुध या राशीच्या 10व्या घरात राहील. अशा परिस्थितीत तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात आनंदच आनंद येण्याची शक्यता आहे. परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम दिसून येऊ शकतात. या राशीच्या विद्यार्थ्यांना लाभ मिळू शकतो. बेरोजगार असणाऱ्या लोकांना या दरम्यान भाग्य खुलू शकते. या काळात आर्थिक लाभाची संधी उपलब्ध होऊ शकतात. बरेच दिवस रखडलेल्या कामांना गती मिळू शकते. सुखसुविधांमध्ये वाढ होऊ शकते. नात्यात गोडवा राहण्याची शक्यता आहे. तसेच सर्वात नशीबवान रास म्हणजे मकर रास. तर या राशीमध्ये बुध सातव्या भावात येईल. अशा स्थितीत मकर राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळण्याची शक्यता आहे. या राशीच्या लोकांचे चांगले दिवस सुरू होऊ शकतात. या काळात व्यवसायात विशेष प्रगती होऊ शकते. त्याशिवाय तुम्हाला आर्थिक लाभही आणि अनेक संधी तुम्हाला मिळू शकतात. आर्थिक स्थिती तुमची मजबूत राहणार आहे. जर तुम्ही नोकरीच्या शोधात असाल तर तुम्हाला नोकरी देखील मिळू शकते. त्याचबरोबर तुम्ही स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यावेळी परीक्षेत चांगले यश मिळू शकते. तर मंडळी, अशा होत्या ह्या तीन राशी. तर ह्या तीन राशींवरती श्रीकृष्णाची विशेष कृपा त्यांना मिळणार आहे. श्रीकृष्णाचा आशीर्वाद त्यांना प्राप्त होणार आहे. त्यामुळे या तिन्ही राशींची भरभराट होणार आहे. त्यांना चांगली गोड बातमी देखील मिळणार आहे. त्यांना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळणार आहे. आर्थिक स्थिती त्यांची मजबूत होणार आहे. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.